अव घेणं दाबून डॉक्टरल्या, आता जमलं. हा, पागल नाही झालं तरी शाट देणं चालूच आहे. मले शाट देतात ते मले. आली की नाही आता अंगा भोवती. हा, बसला आता 5 लाखांना दाबून. थांबा रे, थांबा रे डॉक्टरल्या, तुला सांगतो ना मी. 5 लाख तर घेतोच मी तुझ्याजवळून आणि वरून पोलीस कंप्लेंट देतो मी. तुले पुरा गोतवतो मी. हा, तुले का सोपी वाटला का डॅनी? डॅनी सोपी नाही भाऊ. हा, जुना दावी व्हायला मी का अडाणी आहो काय? आणि या शांत्याले आणि या लाईन्या पाटलाले आणि मा नाताले, हा, यायली गुताच लागते मले. यायचे सपनात नाणी आणाच लागते. हा, हे लय फडफड करून राहिले, चांगल्या माणसाला पागलखान्यात आणता का रे तुम्ही हरामखोर? थांबा तुम्ही, तुम्हाला शिकवतो ना मी शाळा आता विठ्ठल नामाची कशी आहे तर. पहिले आता या डॉक्टर द्यायचं पाहू दे मला. या डॉक्टर द्यायचून पहिले 5 लाख रुपये वसूल करून घेऊ दे. 2 लाख कमलीला देतो आणि 3 लाख माझं ठेवतो. म्हणजे दोघंही ऐश करतो ना मग. कसं मग ते बी मोकळी होते ना, फ्री होते एकदम. कधी भेटता येते तिले 2 लाख दिल्यावर आपली प्रॉपर्टी होते ना मग ते. कुठेही म्हटलं तिला चाल की चालली मग. 2 लाख घेतल्यावर का नाही म्हणणार आहे आपल्याला? अरे काय डॉक्टर साहेब, हातालो झाले का तुम्ही फक्त? पैसे कुठे आहेत पैसे? काय लागते वाटते तुमच्या नावाचा रिपोर्ट राजा, तुम्ही तशी नाही ऐकत. नाही ना बुढे, आणले ना पैसे बापा. हे थैली दिसून नाही राहिले का तुम्हाला? आणले बापा, पहिले सोय लावली तुमची. चिंता पहिले आहे बापा आम्हाला. बापा तुमचं निपटलं की झालं. लवकर दे पैसे इकडे, आण लवकर. हा, पागल नाही झालं, फागल नाही झालं, लावले लोक मला शाट दे ना. हा, साले चुका तुम्ही करता, ढवर आमच्यावर फोडता. आणि ते पैसे इकडे लवकर चाल ना बापा. पैसे मीन का तुम्हाला नाही म्हटलं काय? घ्या ना बा. कसं आता तुम्हाला पैसे दिले, फक्त आता कसं या गोष्टीचं माजून ना करू की डॉक्टरच्या चुकी झाली बा, चांगल्या माणसाला शाट देऊन राहिला, डॉक्टर पागल समजते, असं काही कोणाला कुठे बोंब ना करता, कारण की मग हॉस्पिटलवर कसं असर पडीन ना. काल सांगतो बा, मा तोंड भरलं तू ना तर. हं, मी का सांगायला रिकामा आहो का? पण कधी मध्ये जर मला काही अडचण आली तर कसं मी येत जाईन बा, कसं माझी अडचण दूर करत जाय तू. बुडे बा, आता तर 5 दिले राजा आणि तुम्ही डबलही म्हणता राजा, मला काही अडचण आली तर पाहिजो बा माझ्याकडे. का बुडे बा, का जीव घेता का राजा? मी गरीबाचाच पोरगा आहे राजा. हं? राजा 3 वर्षात वर आलो मी. चुका काले करा, चुका करू नये माणसानं. चुकलं की कसं असाच रट्टा असते मग. हो, चुकू नाही. चांगल्या माणसाला शाट देऊन राहील तुम्ही, मग पागलाच्या सोबत काय करत असाल? ते का तसंच देता का सोडून? बुडे बा, तुम्ही फक्त कसं समजून घ्या बा, कसं समजदारीनं कसं साऱ्या गोष्टी होत असतात. कसं तुम्ही काही करू नका, मी काही करत नाही. कसं आता 5 लाख दिले, एवढ्यात निपटून टाका. हो, घेतलं मी समजून, काही विषय नाही आहे. आता आले पोचले तुझे पैसे माझोय, पण मला सुट्टी कधी देतं लवकर? कसं या कटघऱ्यातून काढ मले. कसं फालतू अटीसा ठेवू नको ना, सारा वास येऊन राहिला तुझ्या दवाखान्यात. हा? ना साफसफाई ना काही ना काही. काय मारता आले गो तुम्ही अटरे? बस आता तुमच्या गावातल्या लोकांना सांगतो मी की बा बुड्याला काहीच झालं नाही, घेऊन जा तुम्ही, झाला बुडा सुद्धा. हा, कसं आपली गोष्ट फक्त लीक ना करू, कोणाला सांगू नका. झालं म्हणा मी पद्धतशीर, हा, निपटलो म्हणा, असं असं काहीतरी गोड बोला.
तू काही बिंदास राह, मी काही कोणाला सांगत नाही डॉक्टर, तू काही टेन्शन घेऊ नको. फक्त कसं मला सुट्टी दे तू लवकर आता, माझ्यानं श्वासही नाही घेतलं जाऊन राहिला, की एवढा बेकार वास आहे. हो देतो मी तुम्हाला सुट्टी, काही टेन्शन घेऊ नका. चला मग येतो मग मी. <laughs> डॅनीशी पंगा घेणं लय मागात पडलं. <laughs> पण चांगला आहे माणूस, कसं त्याला समजलं तरी अक्कल आहे डॉक्टरले, हुशार आहे एखादा. ते झांबलं पोट्ट कोण होतं काय माहीत, मला शाट देणार. हा त्याला पकडला पण डॉक्टर हुशार आहे, पण त्याच्या हातचे सारे चमचे हां बोंगे आहेत, बोंगे, काही समजत नाही त्याला, चांगल्या माणसाला बिघडतात ते.
बा कमली तर सहायची जितीच आहे बा, आणि तिकडे मरायची बोंब झाली आणि त्या डॅनीला भोगा लागून तिकडे पागलखान्यात नेला डॅनी हिच्या पायी. तो कोण आहे पाहा लागेन, त्यानं बोंब उठवली तो हरामखोर. हा त्याचा पहिले पिचार काढा लागेल मला. कमले तुले डॅनीन किती मारलं?
काल कोणी मारीन गिरीन बापा, मला कोणच नाही मारलं.
आज बोंब कशी काय उठली की बुडी रक्तातोड केली, आकरात पळेला आणि रक्ताचं डबळ थांबलं आणि डॅनीनं हे केलं आणि डॅनी पागल झाला, गोटे घेऊन फिरून राहिला, अशी बोंब झाली बा गावात.
मला का माहित बापा कोण बॉम्ब उठवली तर. मी तर बापा डॅनीला भेटली आणि मी इकडे आली, मला तर काहीच आता पता नाही बापा कायचा. तुम्ही म्हणून राहिले ते खरंच आहे काय? खरंच डॅनीला पागलखान्यात नेलं काय?
हो ना बाबा, पाच सहा जणांना बापा बांधबून करून गाडीत टाकून नेला बाबा पागल खाण्यात. काय तर म्हणे शाट द्या लागतात, बुडा पागल झाला, मग दगडच मारून राहिला. ते गावात कोण बोंब उठवली काय माहित बा, डॅनीला भोगा लागून राहिले हे.
मला तर बापा काहीच माहित नाही, ठाऊक नाही. मी तर अटीच बसला बापा बाजीवर, मला कोण काही सांगलंही नाही बापा. आता तुम्ही सांगून राहिले म्हणून मला माहित पडलं.
हा ना, नाही आता आलं मला लक्षात ते काय आहे तर. हं, तो माझं तूच पाहा लागेल ना कोण आहे तो बोंब उठवणारा. तर चांगल्या माणसाला शाट द्यायला लावते का, पागल करते का लेखाला? हं, पाय तुम्ही कमले, तू काय टेन्शन घेऊ नको, कोण आहे तर माझ्या दोस्तांना कोण लागेल हरामखोर तर.
बापा पहिले पहा तुम्ही कोण आहे तो, तर डॅनीला लागे पागलखान्यात नेलं ते ना. हा डॅनी का पागल आहे काय? काही लोक करतात बापा. आणि पहिले तुम्ही सोडून आणा बापा डॅनीले, डॅनी काही पागल गिगल नाही बरं. हा चांगला माणूस आहे तो, लवकर आणा बापा. पण कोण उठवली शिन बॉम्ब? हा मा प्रेमावर कोणाचा डाव आहे, कोणाची नजर आहे मा प्रेमावर? एवढी खपलं नाही का त्याले? हा
सध्या तर मलाही माहीत नाही कोण उठवली आणि काय उठवली बोंब, पण मी त्याचा पता काढतो. पण आता कसं मला पहिले डॅनियल सोडणार आहे, कसं फालतूची त्याले पागल नसताना दोन चार शाट मारतील. डॉक्टरले काय करावं लागते, पैसा भेटून राहिला तर शाट मारायले. हा जाऊन मले ते पहिले मोळा लागेन बापा.
येतो ना बापा सोबत, मला येऊ द्या ना, मला पाहू द्या ना डॅनीले, काय हालत आहे डॅनीची तर. ते पैसे गिसे लागले तर माझं आहेत बरं, घेऊन जा बरं, नाही तर मग कसं पैशाची अडचण गिडचण आली तर कसं होणार नाही काम आपलं.
नाही पैसे गिसे काही चिंता करू नका, माझा आहेत पैसे. हा फक्त कसं इकडे आता कोण आहे ते काय जाते याच्यावर लक्ष ठेवजा बरं. हा मी येतो, डॅनियल सोडून येतो आता.
काय माय, काय लोक आता माय बाई, कोणी काय करेन काही सांगता येत नाही. हा, असं वाटे नाही बा डॅनी बुड्याला लोक पागलखान्यात नेतील म्हणून. कोण आत ते काय सांगा. लई हातच पाहा लागेल ना त्याचा, मला जरा शोध घ्या लागेल, इकडे तिकडे नजर टाका लागत जाईन, कान द्या लागत जातील, कोण काय म्हणते, कोण काय करून राहिलं, लक्ष द्या लागेल मला बी, तास समजीन कोणा त्याच्यात तर साथीदार. नाहीतरी माया प्रेम कोणाला खपूनच नाही राहिलं ना गावातल्या लोकायले. नाहीतर गावातले लोक कसे बदमाश जात ना, ते नजर टाकूनच होते ना आमच्या प्रेमावर. आता तर काही मी बोलत नाही, फक्त डॅनीला कसं चांगलं होऊन घरी येऊ द्या, मग सांगेन मी तुम्हाला म्हणा कोण कोणात ते. तर त्याचा शोध घेणं माझ्या हाती आहे, थांबा ना तुम्ही आता.
पाटील, डॉक्टर साहेब बिल किती काढतील होले? हां, बिल किती काढतील? दाबून नाही काढलं पाहिजे राजा, दाबून काढलं ना तर लय गडबड होऊन राजा, माझं एक तर पैसे नाही.
गड्या किती काढलं डॉक्टरनं तर येईल, आपण पैसे देऊन टाकू ना, तू काय टेन्शन घेऊन राहिला? मी आहे, शांताराम भाऊ आहे सोबत. हा, पैसे नको बी टेन्शन घेऊ तू.
नाही ना बा, तुमचे का फुकाचे पैसे आहेत का? द्या तर लागतीलच ना बा. हां, तुम्ही काय करा माहिती आहे का पाटील, मा आबाला तुम्ही आता खर्च लावा आणि लागलास तर मग घरी गेल्या तुम्हाला एकराची खरेदी लागल्यास तर करून देतो मग मी तुमच्या नावावर देतो ना करून.
अकरा फेकरा इशे करू नको गड्या. हो, मग मला येतं राग. हा, हे कसं आपलं दोस्तान्यात काम चालू चालली तू. हा, मी म्हटलं का तुले पैसे आताच पाहिजे, ढमुकच पाहिजे? तुझ्या जो जायतीन काय देतो ना. तू काय शौकाला लावले का पैसे? दारू रुपये लावतो, पत्ता केला का, वरली लावली का तू न? हा, अरे दवाखान्या काम आहे ना माय लेखा माझं आहेत म्हणून मी तुला देऊन राहिलो.
पाटील, पण कसं आहे, मला चांगलं नाही वाटत ना बा. हं? कसं लेक आपण दुसऱ्या पैसा आपल्या बोकांड्यावर ठेवा आणि आपल्या जो इस्टेट आहे मग त्यातलं कसं तुम्हाला एकर देऊन टाकतो, तसं तुमची म्हणजे अडचण दूर होईल ते माही बी.
पैशाविषयी पण करून टाका आता. फक्त कसं बुड्ढा चांगला झाला पाहिजे हे आपण दुवा कर आता. हं? हे प्रार्थना कर. तू उठला सुटला की पैशाचा विषय आणि पाटील तुमचे कधी द्यायला लागतात? एकर ह्या इकत माय. अरे काय लेका, हं, पैशाने चाललं का सारं काही? ते घरी गेल्यावर पाहून आपण काय करायचं आहे तर.
पाटील राहू द्या बापा, काही विषय काढत नाही मी बस.
पाटील, डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेब आले ना.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहेब, आमच्या पेशंटची तब्येत कशी काय हो? बाबाजी तब्येत एक नंबर ठणठणीत आहे, काही वांधा नाही. कसं बुढे बुवाले आताही तुम्ही घरी नेलं तर काहीच बिघडत नाही.
बा डॉक्टर साहेब, पहिल्यासारखं नाही होणार ना बा. कसं बुडा राजा लयच भटकते ना हो बा, झपत नाही काही नाही, एकच जप लावते, कमला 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 कमला. कसं मग ते पद्धतशीर होईल ना बा बुडा.
हो हो, तुमच्या आबाजी जे आहेत ना ते सर्व ठीक आहेत. आता कसं वयाचा तगादा आहेच तो, त्यांचं वय जास्त होत चाललं. आता कसं जास्त वय झालं की माणसाला कमी झोप येते, झोप येत नाही. हे कशा गोष्टी समजून घेण्याच्या. हां, आता कसं हे वय आहे, वय साथ देत नाही, त्याचं अंग दुखत असेल, डोकं दुखत असेल, पाय दुखत असेल, त्याच्यामुळे त्याला झोप येत नसेल.
हा ना, हा ना डॉक्टर साहेब.
काय तर तुमचे लोक बोलवा आणि यांना घेऊन जा तुम्ही, मी सुट्टी देऊन टाकतो.
चला पाटील, आपण कसं शांताराम भाऊले बोलावून आणू.
बरू, तू अटीच थांब, डॉक्टर साहेबाजो मी आणतो बोलून शांताराम भाऊ.
मग चालेल पाटील. डॉक्टर साहेब, मा असं म्हणणं आहे, पहिल्यासारखं नाही झालं पाहिजे फक्त.
तुम्ही बिंदास राहा, काही होणार नाही. पहिल्यासारखं मी गोळ्या औषधी काय असेल ते सर्व करतो, त्यांचं काही वांधा नाही. हा, होतील ते व्यवस्थित.
तर डॉक्टर साहेब, तेच पाहिजे होतं बा.
ठीक आहे मग चला, येतो मग मी.
या दवाखान्यात पुरा जीव वैतागला का ना, माणसाला तामाव खाता येत ना थुकता येत. अरे भीता आपणच तर रगला बा दवाखान्याच्या तटी तटी पिचकाऱ्या मारू मारू. आता त्यांनी जरासं ट्रिक केलं, आपले सुत नाही ना कुठे थुक्या. तसंच पाहिजे लोकायले कसं तामाक खाऊच नाही द्यायला पाहिजे दवाखान्यात, नाही तर कुठे थुकतात लोक. हा सुतच नाही ना आपल्याला. एवढे मोठे पाच दवाखाने आणि आपण कुठे पिचकाऱ्या मारतो पुचूक पुचूक. हा आपल्याला सुत नाही ना. अरे आपल्यालाच तटी या लागते, खा लागते, राहा लागते, आपलेच पेशंट असतात आणि आपण पिचकाऱ्या मारतो. हा ते का सुद्धा आहे का? याची बिमारी त्याला आणि त्याची बिमारी आली. जाऊ दे, तुझे भाषण नको देऊ. काय करता मग काय बरोबर लय वाळ कोळी खाल्ली नाही, लय आठवण येऊन राहील, तलप लागली मला. काय वागोदा राजा एखादी पुडी खिया मी काय कोणत्याला फोन हं फुकट्या शोक ना करत जाऊ बा तुम्ही. मी काय भिकाऱ्यासारखी याला मागता का त्याला मागता देणगडा एकीडा काय राजा गावात येते अटी येतेच अटी अटा टपऱ्या अटी जात ना वावरात आला गेला का खापा खाप मागडची रवाल खातो तू. तर मी काय म्हणतो का तुला डबा भरेल असते तर. पण आता कसं मा खिशात नाही अटीसा हं? म्हणून तुला मागून राहिलं आणि वरून मला तो टपरी दाखवते, म्हणतो कोंजेल तू. अरे कोंजेल तर तू असल्या का, तू नाही बुडी नसते तुला का तामाखू नसते ते अजून ते काय खरं आहे हं? हो शांताराम भाऊ ठीक आहे, तामाख खाऊ नका ना राजा, दवाखान्या पोरी सर. आणि आपल्याला समजायला पाहिजे, आपण तो सुज्ञ राजा, कुठे काय केलं पाहिजे तर. हा आपलेच भाऊ बंद येतात ना अटीसा. हं आपल्याला भरती व्हायला लागते ना, आपण अटी पिचकाऱ्या मारतो, गंदगी आपण करतो ना. हा तामाख खाऊ खाऊ नका दवाखान्यात, दवाखान्यात बाहेर गेले खूप लोक भलतेच नाला आहे का, दवाखान्यात गेले की तेल तामाख खा वाटते, गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारा वाटतात, काही इले बिड्या प्या वाटतात. दवाखान्यात बरं, बाहेर गेला फुकानं किती फुकताय तुम्हाला तर. अरे गड्या भाषण नको तू, भाषण नको तू, माहिती आहे तू खूप खूप मोठा आहे बाबा, विद्वान असतो.
शांताराम भाऊ चाला ना, चाला ना, बुडा झाला ना दुरुस्त.
गड्या खरंच झाला का बुडा दुरुस्त?
अरे हो हो डॉक्टर साहेब आता चालते. डॉक्टर साहेब म्हणे बुडा सारा व्यवस्थित झाला म्हणे, बुड्याला घरी घेऊन जा म्हणे, सुट्टी दिली म्हणे. म्या तुम्हाला बोलवलं बा डॉक्टरनं.
चाल ना बा चाल, चाले बुड्या ताळा जमलाले, चला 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 लवकर.
काय गड्या सरपंच, आपल्याला काही समजेल मार्ग नाही गड्या, खरं आहे की खोटं आहे म्हणून. हा मोठा गेला तिकडे त्या बुड्डीला भेटायला, तिकडे जाय अजून तो येऊन नाही राहिला.
तोही त्याची सेटिंग लावत असेल बा, हाय काय कमी भावना आहे का? हाड्यानी सोबत राहणार आहे की नाही? हा चला गावाची भावना असेल दोन्ही बुडे, त्यांना सोडलं ते धरलं अशी.
तुम्ही येता त्याच गोष्टीवर, उठलं सुटलं गेलं फ्लो, याचं काढ त्याचं काढ. अरे विषय काय आहे आपला? हं त्यांनी बुडा तिकडे दवाखान्यात आहे, विनाकारण त्याला शाट मारणं लावले. इकडे गावात काय चालू आहे आपल्याला काही माहिती नाही. हा बुडा आता बुडी पाठवायला पाठवला आपण, हा बुडा येऊन नाही राहिला, याच्यावर विचार करा. तुम्ही म्हणता बुड्यानं बुडे जमवलं अशी.
त्या गोष्टीवर यायचं नाही, पण ते कसं आता समजून नाही राहिलं ना, हा व्यक्ती येऊन नाही राहिला मोठा.
येईन तो बुडा, चौकशी करून येईन ना, तर ते खरं आहे की खोटं आहे, काय आहे काय नाही. हा, आता तो बुडा कसं बारीक चिरीक पाहणार आहे.
तर लोक त्या शांतारामले फोन लावा बा, नाही तर कसं झप झप त्या बुड्या शाट मारतील तिकडे, आफत पागल होईन तो बुडा अजून डॅनी आपला. कसं तूच आवडते आणि फोन लावून दे बरं शांतारामले फोनला.
काही घराचं काम नाही, मी पाहतो काय आहे तर. हा, पहिले या बुड्या लिहू द्या.
आला रे गड्या, आला मोठा.
हा बुडू आहे ना, बुडी जाग्यावर? बुडीला काही नाही झालं ना बापा? बुडीचा ठणा नाही रे बाबा, बुडीला काय होईल? काहीच नाही होईल, मस्त. हा, राणीसारखी बसेल होती बाजीवर. अरे, हे कोणतरी बोंब उठवली, खोटी खोटी अफवा पसरवली गावात. हा कोण आहे काय माहित तो हरामखोर. ते काहीच नाही होईल ना रे बा, कशी जराशी की खरंच नाही. चांगली बोलली माझ्यासोबत, कसे काय आले म्हणे बा, काय आहे, चहा टाकू काय?
चहा नाही तर जेवणच करून येतात उठून. हा, तुला तेच पाहिजे ना, आपला मेन मुद्दा आहे रे ना.
त्याच्यावर जाऊ ना बाबा रे, त्याच विषयावर आहो ना मी. बुडीले काहीच माहीत नाही, शेंडाई मालूम नाही आणि बुडू काही माहीत नाही, डॅनी कुकडीला ही तिले माहीत नाही. फक्त कसं डॅनी भेटून आली ते, हा एवढं तिले माहीत आहे. हं? नाही नाही, याचा पुरा बंदोबस्त बसावाच लागेल ना आपल्याला. बोंब उठवणारा कोण आहे हा तर पहिलं पाहा लागेल ना आता. आता आपण चला बंदी बंदी गँग आपण दवाखान्यात जाऊ आता आणि तडसा बुड्याला विचारू सविस्तर आणि हे नेणारेले शाईनाईले विचारू, हा का रे ओळ तुम्ही कसं काय आणलं, कोण सांगितलं तुम्हाला, आणि मग त्याची खटी खडी उद्या पाहू आपण. सगळा चाल, लवकर चाल बा.
काय भाऊ, तुमचा पेशंट एक नंबर व्यवस्थित झालेला आहे, तर कसं तुम्ही त्याला घरी न्यायची व्यवस्था करा. मी तर माझ्याकडून सुट्टी दिलेली आहे.
हा डॉक्टर साहेब पहिले सारखी गडबड नाही करतील ना बा, ते कसं बडबडच भलते करतात, कमली कमलीच करते बुडा. कसं काय गोळ्या गिया लागलं तर एक्स्ट्रा द्या बा, झोप लागली पाहिजे बुड्याले.
काहीच करत नाहीत ते. आता सर्व गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहे. आपण त्यांना दोन शॉट दिलेले आहे, त्याच्यामध्ये त्यांची तब्येत एकदमच सुधारलेली आहे. त्यांना गोळ्या औषधीची काही गरज नाही आहे. हां, आणि त्यांना झोप पण व्यवस्थितशीर लागेल आणि आता काही ते कोणाचा घोक करतील नाही. देव अ कमले, त्या लय प्रेम करतो ना मी. हो शांताराम, शांताराम, कमलीला आण गळ्या, कमलीला आण ना, मला आठवण येऊन राहिली ना, आठवण येऊन राहिली ना.
पहा डॉक्टर साहेब कसा करते बुडा, पहा.
हे गोष्ट नॉर्मल आहे. त्या बुड्याचं त्या बुढीवर जीव गुतीला आहे. तो बुडा का पागल झाला का? तुम्ही काही पागल म्हणून कोणाला आणत राहता का? हा, पागल फागल नाही होईल ते. आपण सर व्यवस्थितशीर केलेलं आहे, तो काही विषय नाही आहे. तुम्ही घरी जा घेऊन आता बुड्याले. कुठे ठेवता बापा या बुड्याले फालतू मा भोवती आपण आणता. पहिलेच तर 5 लाखाला गंडा दिला या बुड्यानं. गड्या शांताराम, काय ठेवून राहिला गड्या? मला अडीचा घेणार जरा डॉक्टर साहेब म्हणतात ना घरी घेऊन जा, तर तुम्ही गडे हो हा तेच विचारून राहिले. चला बाबा, मला घरी न्या तुम्ही. हा, मला गमून नाही राहिलं अटीसा, मला कमलीला जाणार भेटायले.
नाही, बुड्याची कमलीची खास गेलीच नाही. अजून एखादा शाट द्यायला होता डॉक्टरना, कसं मग अजून कसं फरक पडला असताना. त्या घरी गेल्यावर कमलीला दाबते रे गड्या, खावकी टिवस करून आला बुडा अटीस तर. काही सुटत नाही कमली पुरा. हा मरत लोक आहे आता कमली कमली.
आता तरी सुधरा राजा, दवाखान्यात आणलं आणि तुम्हाला शाटही मारले. आता आज काल नाव घेता बाबा त्या कमल्या बुढीचं, फालतू घेणं देणं, मा डोक्याला ताप येते इकडे. हा, बदनामी होऊन राहिली ना तुमच्या पायी माई.
डॉक्टर साहेब, काय ना की जाईल गोळ्या देऊन टाका. कसं मानसिक आजारामधून ते बरे झाले पाहिजे. हा, गोळ्या देऊनच टाका तुम्ही, नाही गडबड करते बरं. बुडा घरी गेला की इकडे पोय तिकडे पोय, आम्हाला मागं मागं पोहा लागते बा.
हो, देतो मी गोळ्या वगैरे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हो, करतो मी काय करायचं व्यवस्थिशीर करतो. मी माझ्याकडून जेवढं काही प्रयत्न आहे तेवढं तुम्ही करतोच, पण तुमच्यावर बी डिपेंड आहे. कसं बुड्याची काळजी घ्या बा तुम्ही घरी गेल्यानंतर, खाण्यापिणे याची त्याची.
हो डॉक्टर साहेब, पूर्ण काळजी घेतो आम्ही, काही वांधा नाही.
मित्र, झाली मला सुट्टी आता आणि मा जमलं, 5 लाखाचंही जमलं आता. <laughs> झालं आता, सारखं झालं. कमलीला नेतो आता फिरायला हनीमूनले. मग जा घेऊन यांना.
किरण.